नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिकेत विविध पदांसाठी भरती सुरू आहे. तर आज आपण या भरतीचं नोटिफिकेशन या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सदर पदे कंत्राटी तत्वावर भरण्याकरता मुलाखत पद्धतीने दिनांक 29/4/25 ते दिनांक 19/5/2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने गुगल फॉर्म लिंकद्वारे अर्ज मागवण्यात आले आहेत. तसेच अर्ज भरण्याची मुदत देखील वाढवण्यात आली आहे. तर या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे. पहिलं आहे कार्यक्रम समन्वयक, नंतर आहे 2 नंबरला आहारतज्ञ, पुढे आहे 3 नंबर कार्यकारी सहाय्यक, नंतर 4 नंबर डेटा एंट्री ऑपरेटर, 5 number NCD corners MPW. पुढे या ठिकाणी गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म कसा भरायचा यासंबंधीचा व्हिडिओ लवकरच आपण अपलोड करणार आहोत. पहिला आहे कार्यक्रम समन्वयक, पदसंख्या या ठिकाणी आहे 24 आणि दरमहा वेतन आहे 40,000 रुपये. वयोमर्यादा आहे 35 वर्षापर्यंत आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी 62 वर्षापर्यंत. नंतर आहे आहारतज्ञ, पदसंख्या 33, दरमहा वेतन 30,000 रुपये, वयोमर्यादा 40 वर्षापर्यंत आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी 62 वर्षापर्यंत. कार्यकारी सहाय्यक, पदसंख्या 2, वेतन आहे 30,000 रुपये, वयोमर्यादा 38 वर्षापर्यंत. डेटा एंट्री ऑपरेटर, पदसंख्या 30, वेतन 18,000 रुपये, वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत. NCD corners MPW, पदसंख्या 26, वेतन आहे 17,000 रुपये, वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत. पुढे आहे शैक्षणिक अर्हता. पहिला आहे कार्यक्रम समन्वयक, उमेदवार MBBS, BMS, BHMS, PDS या शाखेतील पदवीधर असावा, प्लस MSCIT परीक्षा उत्तीर्ण असावा. पुढे या ठिकाणी दिलं आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील समकक्ष पदाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्यक्रम दिला जाईल. 2 नंबर आहे आहारतज्ञ, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठातील आहारतज्ञ शाखेतील BSc पदवीधारक असावा किंवा UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातील न्यूट्रिशन अँड डायटेटिक शाखेतील पदव्युत्तर डिप्लोमा /MSc/masters असावा, प्लस MSCIT परीक्षा उत्तीर्ण असावा. नंतर आहे कार्यकारी सहाय्यक, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा.
उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी असायला हवं आहे आणि MSCIT परीक्षेचा सर्टिफिकेट असायला हवं आहे. उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादींविषयी उत्तम ज्ञान असायला हवं आहे आणि उमेदवाराचा समकक्ष पदाचा अनुभव किमान 5 वर्ष असायला हवा आहे. पुढे आहे डेटा एंट्री ऑपरेटर DEO. उमेदवार कोणत्याही शाखेतील पदवीधर असायला पाहिजे, प्लस संगणकाचा डिप्लोमा असणं आवश्यक आहे आणि MSCIT उत्तीर्णाचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. पुढं आहे उमेदवाराने टंकलेखन कंसामध्ये आहे 6 महिने अथवा त्यापेक्षा जास्त कालावधीचं शासन मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थेमधून उत्तीर्ण केलेले असावे व याबाबतचे महाराष्ट्र राज्य शासनाचे प्रमाणपत्र उमेदवाराकडे असणं अनिवार्य आहे. टंकलेखनाचा अपेक्षित वेग कमीत कमी मराठी 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट असायला हवा व डेटा एंट्रीचा वेग 8000 की डिप्रेशन्स इतका असावा. पुढं आहे MS Word, Excel व मूलभूत सांख्यिकीय तंत्राच्या संगणक प्रणालीची माहिती असावी, तसेच विविध प्रकारचे आवश्यक आहे. पुढे आहे NCD corners MPW. उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC pass असावा आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवार माध्यमिक शालांत परीक्षा पास असावा म्हणजेच SSC pass plus MSCIT परीक्षा उत्तीर्ण असावा. नंतर आहे सदर पदांकरता अर्हतेनुसार आवश्यक कागदपत्रांची यादी. पहिला आहे अर्जाचा नमुना, SSC गुणपत्रक व प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, HSC गुणपत्रक व प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रक व प्रमाणपत्र, पदव्युत्तर गुणपत्रक व प्रमाणपत्र, अतिरिक्त डिग्री ऑब्लिक डिप्लोमाचं प्रमाणपत्र, नंतर MSCITचं प्रमाणपत्र किंवा जर दुसरं संगणक प्रमाणपत्र असेल तर ते, आणि अनुभवाचं प्रमाणपत्र. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.